सर नमस्कार. मावशींचं ऑपरेशन चालू आहे विनायक हॉस्पिटलमध्ये. आम्ही आता ऑपरेशन थिएटरमध्ये जाऊ. ऑपरेशन एकदम छान चालू आहे. तुम्हाला लोकांना काळजी असते ना की पेशंटचं ऑपरेशन कसं चाललंय, कुणी घरी आहे, कुणी शिरूरला आहे, कुणी गावी आहे. तो ऑपरेशन एकदम छान चालू आहे. सगळेजण पेशंट बरोबर बोलू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला काय विचारायचं असेल ते विचारू शकता. बोला.
हॅलो. हा, व्यवस्थित झाले ऑपरेशन, त्रास नाही झाला काही. हा हा, सगळे हा. पाहिलं का? आणि काय चाललंय रे बाळा? आ हा.
काय दुखतं फुकतंय का सांगायचं?
नाही, काय दुखत नाही. पाहिलं का?
तुम्हाला काय विचारायचं ते विचारून घ्या त्यांना.
चालू आहे अजून, चालू आहे अजून. नाही नाही. हा हा हा.
पेशंटच्या नातेवाईकांना काळजी असते म्हणून फोन जोडत असतो आपण. आता ऑपरेशन चालू आहे व्यवस्थित. गुप्ते सर तुमच्याशी बोलतील, ऑपरेशन बद्दल माहिती देतील, त्यांच्याशी बोला. काय विचारायचं असेल तर विचारू शकता तुम्ही. हं?
सर्वांना विनायक हॉस्पिटल तर्फे नमस्कार आहे. ऑपरेशन व्यवस्थित होत चाललं आहे, संपत आलेलं आहे. ओके. आणि पुष्पा काकू पालथ आहे, अजूनही पोटावर झोपलेले आहे, ऑपरेशन चालू आहे. सांगायचे ही पद्धत फक्त आपल्याकडे आहे पूर्ण जगाभरात की मणक्याचे पेशंट पाल झोपलेला असतो आणि नातेवाईक त्यांना बोलत असतात, विचारपूस करत असतात. कळलं का? नातेवाईकांना टेन्शन असते, काय डॉ नातेवाईक येऊ शकता, काय ला काळजी तर सर्वांना असते, पण काही लांब असल्यामुळे येऊ शकत नाही त्यांचे त्यांच्या व्यक्तिगत कारणामुळे. तर त्यांचा आम्ही बोलणं करून होतो ऑपरेशन चालू असताना. हे दाखवायचा प्रयत्न करतोय की जीवाला धोका काय झाला नाहीये मावशींना आणि मावशी पूर्ण शुद्धीवर आहेत, मणक्याच्या मोठं ऑपरेशन चालू असून सुद्धा. सर्वांना लक्षात आलं का?
लोक कुठून कुठून बोलतायत, कुठे कुठे आहेत, काही शिक्रापूरला असतील, काही बाहेर असतील, कुठे कुठे आहेत लोक विचारा.
हॅलो सर, नातेवाईक कुठून कुठून बोलतात?
गाव गाव.
गाव पारनेर, अजून वाघाळे. वाघाळ्यातून कोण बोलते? वाघाळ्यातून वा, सगळे इकडे आले का? बर बर बर. असा असा व्हिडिओ कॉल फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये जोडला जातो, बाकी हॉस्पिटलला कुठे सुविधा दिली जात नाही जगभरात. पण नातेवाईकांना काळजी वाटू नये म्हणून आपण फोन जोडत असतो.
आणि पेशंटला पण बरं वाटतं ना.
आणि पेशंटला समाधान वाटतं ना की बाबा मुली आल्या नाही किंवा सून आली नाही बघायला, पण फोनवरती बोलली माझ्याशी, समाधान असतं ना. त्यांनी नातेवाईकांना पाहिलं, नातेवाईकांनी त्यांना पाहिलं तर त्यांचा बीपी वगैरे जागेवर राहतो, नॉर्मल राहतो. पेशंटला एक मानसिक आधार मिळतो, हा हेतू असतो याच्यातून. आणि तुम्हाला लोकांना काळजी वाटत नाही की बाबा हाय मावशी बरी सर. हा बोलायचं का?
आणि जायचं अजिबात मीटिंग नाही.
आता बाहेर आणल्यावर तुम्हाला सगळ्यांना भेटता येईल. ओके, थोड्या वेळात त्यांना बाहेर घेऊयात आपण, झालं की.